कुणा राजाची ग तू राणी या मालिकेत आता पुढे आपल्याला असं बघायला मिळणार आहे, मृण्मयीने दिलेले तिळगुळ सांडवून कबीर गुंजाच्या हाताला फुंकर मारायला गेला म्हणून मृण्मयी त्याच्या खूप चिडते आणि रागाच्या भरात मृण्मयी कबीर आणि गुंजाला वाईट साईड बोलत असते. तर आता गुंजाला नेहमीचं घालून पाडून बोललेलं कबीरला सहन होत नाही, म्हणून कबीर गुंजाच्या हाताला धरून तिला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतो. घरातील सगळेजण कबीरला अडवतात, पण कबीर आईला म्हणतो, तूच सांग ना आई, काय करू मी मग मी मृण्मयीसारखी आमच्यावर संशय घेते आणि सारखा राग राग करत असते. तर मृण्मयीचे वडील मृण्मयीला म्हणतात, तुझा स्वभाव अगदी तुझ्या आईसारखा होत चाललाय, तू याला वेळीच आवर घाल बरं. तर मृण्मयी म्हणते, मला तुझ्या दोघांना असं एकत्र बघितलं की माझ्या मनाला पटत नाही, त्यामुळे हा राग येतो. मलाही समजत नाही मी अशी का वागते. प्लीज कबीर, मला थोडा वेळ दे, मी नाही घेणार आता तुझ्यावर संशय. सध्या तरी मृण्मयीच्या डोक्यातील संशय कमी झाला असतो, पण आता पुढे काय काय ट्विस्ट येतील हे पाहणे फार रंजक असणार आहे. येणारा पुढील भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.